छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सर्व राज्यामध्ये, भारतामध्ये साजरी होत आहे. जिकडे तिकडे देशभर शिवाजी महाराजांच्या रूपामध्ये मिरवणुका निघत आहेत. ताल ढोल ताशाच्या याच्यावरती लोक नाचत आहेत, मिरवणुका काढीत आहेत. बंधूंनो, मी माझी छोटीशी कविता आपल्यासमोर पेश करीत आहे. 19 फेब्रुवारी 1630 रोजी छत्रपती शिवबा बाळ जन्मास आलं. 19 फेब्रुवारी 1630 रोजी छत्रपती बाळ जन्मास आलं. जिजाबाई माता झाली, शहाजी राजा पिता झाला. शिवनेरी किल्ल्यावर आनंदी आनंद झाला. शिवनेरी किल्ल्यावर आनंदी आनंद झाला. 395वी जयंती जगामध्ये आज साजरी होत आहे. कुणी म्हणत आहे 350 वर्ष झाली, कुणी म्हणत आहे 300 वर्ष झाली, परंतु 350 वर्षाचा काल उलटून गेलेला आहे. म्हणून मी या ठिकाणी 395 वर्ष झालेली आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत आहे. छत्रपती शिवबा राजाची जयंती साजरी, शिव मिरवणुका निघत आहेत, पोवाडे गाणी गातात, नाच गाणी गावभर होत आहेत, देशभर मिरवणुका निघत आहेत. आज जयंती आहे रयतेच्या राजाची, आज जयंती आहे रयतेच्या राजाची, छत्रपती शिवरायाची, शिवाजी महाराजांची. शिवरायाचे आठवावे रूप, मराठी माणसाचं वैभव शिवबा राजा. अस्पृश्य 12 बलुतेदार आदिवासींना मुसलमानांनाही नाही केला भेदभाव. रयतेतील सर्व जनांना लाविला जीव. महाराजांनी रयतेतील सर्व जातीमधील लोकांना, 12 बलुतेदारांना आपला जीव लावला, प्रेम दिलं आणि त्याच्यामुळेच शिवाजी महाराजांनी संघटन करून परकीय लोकांच्यावरती हल्ले केले आणि त्याच्यामुळे गड किल्ले जिंकले, शिवाजी महाराज राजे झाले. रयतेतील सर्व जनांना लाविला जीव, अन्याय अत्याचाराचा बिमोड केला. सर्व धर्म समावेशक, महाराजांनी सर्व धर्म समावेशक माझा शिवबा राजा. महाराज सर्व धर्म समावेशक असा शिवबा राजा होता. सर्व 18 पकड जातींना घेऊन केलं संघटन, जाती धर्मात नाही केलं विघटन. रयतेच्या स्वातंत्र्याकरिता लढला शिवबा राजा. रयतेच्या स्वातंत्र्याकरिता लढला शिवबा राजा. रयतेच्या राजा शूरवीरा, रयतेच्या राजा शूरवीरा, मनोहर करीतो तुम्हाला कोटी कोटी प्रणाम. रयतेच्या राजा शूरवीरा, मनोहर करतो तुम्हाला कोटी कोटी प्रणाम. असा होणार नाही कुणी या भुवरी शिवाजी राजा. असा होणार नाही कुणी या भुवरी शिवाजी राजा. जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. मित्रांनो, ही जर कविता तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा किंवा सबस्क्राईब करा.